मेष रास. ह्या आठवड्यात सूर्य धनुराशीत भ्रमण करीत असून मंगळाचा चंद्राशी होणारा योग तुमच्या निर्णय क्षमतेला धार देणारा ठरेल. बुध आणि गुरुचा सकारात्मक दृष्टिकोन मेष राशीच्या जातकांना विचारपूर्वक निर्णय घेण्यास मदत करेल. काही दिवसातच चंद्राचा लाभस्थानातून प्रवास होत असल्यामुळे अचानक संधी, नवीन ओळखी व मनातील आत्मविश्वास वाढताना दिसेल. मात्र शनीच्या प्रभावामुळे शक्यतो घाई गडबड टाळणे आवश्यक आहे. नोकरी करणाऱ्या मेष राशीच्या जातकांसाठी हा आठवडा जबाबदारी वाढवणारा असून वरिष्ठांकडून तुमच्याबद्दल अपेक्षा वाढणार आहेत, पण तुमची कार्यक्षमता त्यांना समाधान देणारी असेल. काही लोकांना नव्या प्रोजेक्टची जबाबदारी मिळू शकते. बदली किंवा प्रमोशन संबंधी चर्चा सुरू होऊ शकतात. मात्र शब्दांवर नियंत्रण ठेवा. कोणाच्याही बाबतीत अपशब्द वापरू नका. ऑफिसमधील राजकारण व गॉसिपमध्ये अडकू नका, त्यापासून दूर राहा. व्यवसाय करणाऱ्या मेष राशीच्या जातकांसाठी हा आठवडा संधी आणि सावधगिरी यांचा समतोल राखणारा आहे. नवीन करार किंवा डील्ससाठी योग्य वेळ देणे आवश्यक आहे. मात्र कागदपत्र नीट तपासूनच योग्य निर्णय घ्या. जुने ग्राहक पुन्हा संपर्क साधू शकतात. भागीदारी व्यवसायात संवाद स्पष्ट केल्यास गैरसमज टळतील. मंगळाचा प्रभाव असल्याने धाडसी निर्णय फायदेशीर ठरू शकतात. मेष राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा एकाग्रता वाढवणारा असून अभ्यासात सातत्य राहील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळू शकतं. मात्र अभ्यासात आळस किंवा मोबाईलवर स्क्रीन टाईम वाढवल्यास तुमचं नुकसान होऊ शकतं. तेव्हा स्वतःवर नियंत्रण ठेवा. त्याचे योग्य सुपरिणाम आठवड्याच्या शेवटी तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. वैवाहिक जीवनात मेष राशीच्या जातकांनी संवादाला खूप महत्त्व देणे आवश्यक आहे. जोडीदाराच्या भावना समजून घेणे आवश्यक असून लहान सहान गोष्टींवरून वाद होऊ शकतात, पण संयम ठेवा. वादापासून दूर राहा. संवाद साधण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे नात्यातील गोडवा टिकून राहील. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी हा आठवडा भावनिक जवळीक वाढवणारा असून जुने गैरसमज दूर होतील. आर्थिकदृष्ट्या मेष राशीच्या जातकांना हा आठवडा मिश्रफल देणारा असून उत्पन्नाचे स्रोत स्थिर राहतील, पण खर्च अचानक वाढू शकतो. घरगुती खर्च, प्रवास किंवा दुरुस्तीवर पैसा या आठवड्यात खर्च होऊ शकतो, तेव्हा त्याचं योग्य नियोजन करा. कुठलीही गुंतवणूक करताना त्यातील तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. उधारी देणे किंवा उधारी घेणे शक्यतो ह्या आठवड्यात टाळलेले बरे. आरोग्याबाबत मेष राशीच्या जातकांना हा आठवडा सावधगिरीचा असून डोकेदुखी, रक्तदाब, पचनाशी संबंधित तक्रारी ह्या आठवड्यात डोकंवर काढू शकतात. कामाचा ताण कमी ठेवण्याचा प्रयत्न करा. नियमित चालण्याचा व्यायाम करा. योग व प्राणायाम करा आणि पुरेशी झोप घ्या. त्यामुळे तुमचे शरीर आणि मन दोन्ही सशक्त राहील आणि येणाऱ्या शारीरिक व मानसिक अडचणी तुम्ही सहज दूर करू शकाल. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन व नऊ. शुभ रंग आहे केशरी व लाल.
शुभवार आहे रविवार व मंगळवार. शुभ दिनांक आहे एकवीस, तेवीस व सव्वीस डिसेंबर. मेष राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी गणपतीला एक लाल फूल अर्पण करा आणि ओम अंगारकाय नमः या मंत्राचा अठरा वेळेला गणपतीसमोर उभं राहून जप करा. शक्य असल्यास मंगळवारी गरजू व्यक्तीस अन्न किंवा लाल वस्तू भेट करा. त्यामुळे मानसिक तणाव कमी होईल आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्यात सूर्य धनुराशीतून मकर राशीकडे संक्रमणाच्या स्थितीत असून त्याचा थेट परिणाम तुमच्या धनभावावर होत आहे. मंगळ तुमचा स्वामीग्रह असल्याने त्याची स्थिती तुम्हाला निर्णयक्षम, धाडसी आणि कधी हट्टी बनवू शकते. बुध शुक्र योगामुळे संवाद, करार आणि व्यवहार ह्यामध्ये चातुर्य आवश्यक ठरेल. चंद्राचे वारंवार बदलणारे स्थान भावनिक चढउतार देऊ शकते, त्यामुळे मनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. नोकरी करणाऱ्या वृश्चिक राशीच्या जातकांना हा आठवडा जबाबदारीचा आहे. वरिष्ठांकडून कामाचा ताण वाढू शकतो, परंतु त्याचबरोबर तुमच्या क्षमतेची दखल देखील घेतली जाईल. नवीन प्रोजेक्ट, बदली किंवा भूमिकांबद्दल चर्चा होऊ शकते. गुप्त राजकारण किंवा ऑफिसमधील अंतर्गत स्पर्धा ह्यापासून सावध राहा. शांतपणे आणि पुराव्यानिशी काम केल्यास तुमची बाजू भक्कम ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. वृश्चिक राशीच्या व्यावसायिकांसाठी हा आठवडा संमिश्र फल देणारा असून जुने व्यवहार पूर्ण होतील. नवीन गुंतवणूक करताना मात्र घाई करू नका. भागीदारी व्यवसायात गैरसमज निर्माण होऊ शकतात, त्यामुळे कागदपत्रे नीट तपासणे आवश्यक आहे. आयात निर्यात, संशोधन, केमिकल, मेडिकल, गुप्त व्यवहार किंवा सल्लागार हा व्यवसाय करणाऱ्यांना ह्या आठवड्यात विशेष संधी मिळू शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा एकाग्रतेची परीक्षा घेणार असून अभ्यासात मन रमत नसल्यास ध्यान, योग व वेळापत्रकात बदल उपयोगी ठरेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळू शकते. संशोधन, विज्ञान, मानसशास्त्र आणि गूढ विषय शिकणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे, परंतु आळस टाळणे गरजेचे आहे. वैवाहिक जीवनामध्ये गैरसमज, संशय आणि संवादातील तुटवडा हा तुम्हाला त्रासदायक ठरवू शकतो. जोडीदाराशी स्पष्ट आणि शांत संवाद ठेवल्यास परिस्थिती सुधारेल. प्रेमसंबंधात असल्याने अतिअपेक्षा ठेवू नये. जुन्या गोष्टी उकरून काढल्यास वाद वाढू शकतो. संयम आणि विश्वास हे या आठवड्याचे प्रमुख सूत्र आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा थोडासा खर्चिक असला तरी अचानक खर्च, आरोग्यविषयक खर्च व घरगुती गरजा ह्यावर पैसे खर्च होऊ शकतात. मात्र अडकलेले पैसे देखील ह्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणूक करताना गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. कर्ज देणे किंवा कर्ज घेणे ह्या दोन्ही गोष्टी ह्या आठवड्यात टाळा. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्यात पोटाचे विकार, रक्तदाब, ताणतणाव किंवा झोपेची समस्या त्रास देऊ शकते. मसालेदार आणि तेलकट अन्नपदार्थ टाळा. नियमित पाणी प्या, पुरेशी झोप घ्या. त्यामुळे तुमचे मानसिक व शारीरिक आरोग्य चांगले राहील आणि येणाऱ्या तक्रारी तुम्ही सहज दूर करू शकाल. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ. शुभ रंग आहे गडद लाल व मरून. शुभवार आहे मंगळवार. शुभ दिनांक आहे एकवीस व पंचवीस डिसेंबर.
व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचे तीन पाठ करा व हनुमंताला एक लाल फूल अर्पण करा. शक्य असल्यास मसूर डाळ किंवा लाल वस्तू दान करा. त्यामुळे मानसिक स्थिरता वाढेल आणि येणारे अडथळे आपोआप कमी होतील.